नमस्कार मित्रांनो, मी shelake vakil. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मृत्यूपत्र रद्द कसे करावे या संदर्भात मित्रांनो पाहणार आहोत. एखाद्या व्यक्तीनं मरण पावण्याच्या आधी किंवा निधन होण्याच्या आधी जे मृत्यूपत्र केले जाते ते मृत्यूपत्र रद्द करण्याच्या वेगवेगळ्या पद्धती कायदेशीर तरतुदीमधून दिसून येत असतात. तर हे मृत्यूपत्र रद्द करण्याच्या काही नियम आहेत, त्यानुसारच जर मृत्यूपत्र रद्द केलं तर ते कायदेशीर ठरू शकतं. ते आपण पुढील व्हिडिओमध्ये आपण पाहूया. महत्त्वाचा पहिला मुद्दा आपण मित्रांनो पाहूया. एखाद्या व्यक्तीनं मृत्यूपत्र तयार केलेलं असेल, समजा त्या व्यक्तीला दुसरं मृत्यूपत्र तयार करायचं असेल, दुसरं मृत्यूपत्र तयार करायच्या वेळी त्या मृत्यूपत्रामध्ये मागील जे मृत्यूपत्र केलेलं आहे ते कधी केलं आणि ते रद्द केलं असं त्यामध्ये कलम टाकणं गरजेचंच आहे. समजा दुसऱ्या मृत्यूपत्रामध्ये जर असं कलम टाकलं नाही की गेल्या वेळी जे मृत्यूपत्र केले ते मी रद्द करत आहे, तर सदरचं मृत्यूपत्र तुम्ही केलेलं चालणार नाही. तर अशा पद्धतीनं पहिलं मृत्यूपत्र केलेलं असताना जर दुसरं केलं तर त्यामध्ये कलम घालणं हे कायदेशीर महत्त्वाची बाब आहे. दुसरी महत्त्वाची आपण बाब यामध्ये बघू शकतो मित्रांनो, कोडशील करून तुम्ही मृत्यूपत्र रद्द करू शकता. त्यामध्ये असणाऱ्या वेगवेगळ्या तरतुदी यांचा कायदेशीर अभ्यास करूनच मृत्यूपत्र रद्द करता येते. तिसरी महत्त्वाची गोष्ट मित्रांनो आपण पाहूया, मृत्यूपत्र जाळून, फाडून किंवा अन्य तऱ्हेनं नष्ट करून रद्द करता येते. मात्र हे कृत्य जो मृत्यूपत्र तयार करणार आहे त्यानं तरी केलं पाहिजे किंवा त्याच्या सांगण्यावर दुसऱ्या व्यक्तीनं केलं पाहिजे. आणि मृत्यूपत्र रद्द करण्याचा हा त्याचा स्पष्टपणे हेतू असला पाहिजे. तिसरी महत्त्वाची गोष्ट आहे, मृत्यूपत्रावर जर तयार केलेलं असेल त्यामध्ये आडव्या उभ्या रेघोट्या मारून ते मृत्यूपत्र रद्द करता येते. पण मृत्यूपत्र रद्द करत असताना जो मृत्यूपत्र तयार करणारी व्यक्ती आहे त्याची सही आणि अंगठ्याची निशाणी पाहिजे. त्याचबरोबर ज्या रेषा वगैरे मारल्यात त्यासाठी त्याने दोन साक्षीदार घेतले पाहिजेत महत्त्वाचे. त्यामुळे सुद्धा मृत्यूपत्र हे रद्द करता येऊ शकते. मित्रांनो, मृत्यूपत्र हे विवाह झाल्यानंतर सुद्धा रद्द होऊ शकते, पण सदरचा नियम हा हिंदू, शीख, जैन, बौद्ध यांना हा कायदेशीर लागू होत नाही. त्यामुळे आपण हिंदू समाजातील व्यक्तीने बौद्ध समाजातील किंवा जैन समाजातील व्यक्तीने लग्न झाल्यानंतर मृत्यूपत्र रद्द होते असं काय समजण्याचं कारण होऊ शकत नाही.
आपण महत्त्वाची गोष्ट इथं मित्रांनो पाहूया. मृत्यूपत्र रद्द करत असताना महत्त्वाची गोष्ट, एखादी व्यक्ती तिच्या हयात असताना अनेक वेळा, अनेक वेळा, भरपूर वेळा मृत्यूपत्र तयार करू शकते. तसंच जोपर्यंत व्यक्तीचं त्या मृत्यूपत्र करणाऱ्या निधन होत नाही, तोपर्यंत ते मृत्यूपत्र ग्राह्य मानलं जात नाही. ज्यावेळी एक किंवा अनेक मृत्यूपत्र केलेले असतात आणि त्यामध्ये शेवटचं जे निधन होण्याच्या आधीचं जे मृत्यूपत्र आहे ते कायदेशीररित्या ग्राह्य मानलं जाते. त्याच्या आधी जी काय मृत्यूपत्र केली असतात ती बेकायदेशीर कोर्टामध्ये ठरू शकतात. त्यामुळं मृत्यूपत्र हे व्यक्ती मयत झाल्यानंतर जी व्यक्ती मृत्यूपत्र तयार करते ती व्यक्ती मयत झाल्यानंतर मृत्यूपत्राची अंमलबजावणी होत असते. त्यासाठी प्रोबेट करणं हे कायदेशीर बंधनकारक किंवा बंधनकारक आहे. तसेच एखादं मृत्यूपत्र करत असताना महत्त्वाची गोष्ट म्हणजे ते रद्द करत असताना मागील मृत्यूपत्र जे काय त्या व्यक्तीनं मृत्यूपत्र करणाऱ्या मागील सगळी मृत्यूपत्र रद्द केल्यात असं त्या शेवटच्या मृत्यूपत्रामध्ये मेन्शन केलं पाहिजे. त्याचप्रमाणे पेपर पब्लिकेशन जरी केलं तरीसुद्धा मृत्यूपत्र रद्द करता येऊ शकतं. मित्रांनो, अशाच थोड्या थोड्या माहितीसाठी माझी जी भाषा आहे ती ग्रामीण भाषा आहे. मी खेड्यात राहत असल्यामुळं त्यामुळे सर्वसामान्य व्यक्तीच्याबद्दल माझं हे कायदेशीर ज्ञान पोहोचावं एवढाच हा माझा व्हिडिओ करण्याचा उद्देश आहे. माझ्या संभाषणातून एखादा ग्रामीण शब्द पडत असेल तर तो आपण समजून घ्यावा, कारण मला जास्तीत जास्त सर्वसामान्य लोकांच्याबद्दल ज्ञान पोहोचवण्याचं मी काम करत आहे. काही कायद्याच्या बाबतीत जर आपणास शंका असतील तर माझा फोन नंबर आहे 940 323 1100. सदर फोनवर कधीही तुम्ही फोन करा, तुम्हाला मोफत माझ्याकडं सल्ला मिळेल. त्यासाठी मित्रांनो, माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं असा तर तुमच्याबद्दल माझे दररोजचे व्हिडिओ तुमच्यापत्र पोहोचतील. त्याप्रमाणेच लाईक करा आणि शेअर करा. आणि असेच ग्रामीण भाषेचं सर्वसामान्याचं, मी शेतकऱ्याचा मुलगा आहे, तुमच्याबद्दल व्हिडिओ पोहोचवण्याचं काम माझ्याकडं चांगलं होऊन देत आणि सर्वसामान्य व्यक्तींना कायदा कसा असतो हे समजून यावं या दृष्टिकोनातून चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.